शुक्रवार 23 जानेवारी 2026. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू डोंगर चढून गेला आणि त्याला जे हवे होते त्यांना त्याने बोलावले आणि ते त्याच्याकडे आले. तेव्हा त्याने 12 जणांची नेमणूक केली, अशासाठी की त्यांनी आपणाबरोबर असावे आणि भूते काढण्याचा अधिकार देऊन उपदेश करावयास त्यांस पाठवले. त्याने ह्या 12 जणांची नेमणूक केली. शिमोन याला त्यांनी पेत्र हे उपनाव दिले, जब्दीचा मुलगा याकोब आणि याकोबाचा भाऊ योहान यांस बोआर्नेग्रेस म्हणजे गर्जनेचे पुत्र हेही नाव दिले. आंद्रिया, फिलिप, बार्थलोमे, मत्तय, थोमा, अल्फीचा मुलगा याकोब, तद्दय, शिमोन कनानी आणि त्याला धरून देणारा यहुदा इस्कारियोत. चिंतन. असे म्हटले जाते की नोहा एक मद्यपी होता, याकोब खोटारडा होता, लेआ कुरूप होती, अब्राहम खूप म्हातारा होता, इसाक दिवास्वप्न पाहणारा होता, योसेफला शिवीगाळ करण्यात आली, गिदोन घाबरला होता, एलिया आत्मघात करणारा होता, योहान एक पलायन करणारा होता, इयोब दिवाळखोर होता, यिर्मया रडणारे बाळ होता, शिष्य प्रार्थना करताना झोपी गेले, पेत्राने त्याच्या गुरुला नाकारले आणि लाजर मेला. जर आपल्याला वाटत असेल की देव आपला वापर करू शकत नाही, तर फक्त हे लोक लक्षात ठेवा. शुभवर्तमानात येशू सामान्य, निरुपयोगी आणि अशिक्षित लोकांना त्याचे शिष्य निवडतो. परंतु येशू या 12 जणांना त्याचे प्रेषित म्हणून संबोधताना 3 गोष्टी करतो. प्रथम, येशू डोंगरावर गेला. मोशे आणि जुन्या करारातील संदेष्टांसाठी होते, तसे येशूसाठी पवित्र हे प्रार्थनेचे पर्वत हे प्रार्थनेचे आवडते ठिकाण होते. 12 जणांची निवड करण्यापूर्वी आधी प्रार्थना आणि पित्याची इच्छा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण ही एक महत्त्वाची निवड आहे. दुसरे, त्याने 12 जणांची निवड केली. येशू त्यांना त्याच्यासोबत राहण्यासाठी, सुवार्ता प्रसार करण्यासाठी आणि भूते काढण्यास अधिकार देतो. प्रेषितांची केवळ मदत करण्यासाठीच नाही, तर सुवार्ता प्रसार, नेतृत्व आणि पवित्रकरणाचे काम करण्यासाठी गरज आहे. तिसरे म्हणजे त्याने 12 जणांना त्याने 12 जणांना नावे दिली. आपण ख्रिस्ताच्या प्रेषितांचे नावे ऐकतो. तो त्यांना देवाचे राज्य निर्माण करण्यासाठी, एकत्र काम करण्यासाठी एक नवीन ओळख देतो. इतरांना आपल्यामध्ये ख्रिस्त दिसतो का? आपल्याला चर्चद्वारे देवाची साक्ष सेवा करण्यासाठी बोलावल्याबद्दल आपण देवाचे आभार मानतो का?